Shree swami samarth. आज आपण बघणार आहेत जया एकादशी 2025. जया एकादशी दिवशी करा हे सोपे उपाय, श्रीहरी विष्णू प्रसन्न होतील. हिंदू दिनदर्शिकेनुसार जया एकादशी 8 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा केली जाते आणि दुःखांपासून मुक्त होण्यासाठी अनेक उपायही केले जातात. हिंदू धर्मात एकादशी व्रताला खूप महत्त्व आहे. हा दिवस श्रीहरी विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित करण्यात आलेला आहे. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीच्या तिथीला जया एकादशी साजरी केली जाते. दृक पंचांगानुसार जया एकादशी शनिवारी 8 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. असे मानले जाते की एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते, त्यास मोक्ष प्राप्त होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच सुख आणि सौभाग्याची प्राप्तीसाठी काही विशेष उपाय देखील केले जातात. जाणून घेऊया एकादशीचे काही सोपे उपाय. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची योग्य विधीपूर्वक पूजा करावी. लक्ष्मी आणि नारायणासमोर तुपाचा दिवा लावावा. असे मानले जाते की लक्ष्मीजी आणि विष्णूची एकत्र पूजा केल्याने जीवनातील प्रगतीचे अडथळे दूर होतात. तुळस. तुळस हे जगाचे स्वामी श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी विष्णूला तुळशीचे पाने अर्पण करण्याबरोबरच तुळशीच्या झाडाची पूजा करणेही शुभ मानले जाते. या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या झाडासमोर तुपाचा दिवा लावावा. विष्णूच्या ओम विष्णवे नमः या मंत्रांचा जप करावा. असे केल्याने नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. विष्णू सहस्त्रनाम किंवा नारायण कवच. जया एकादशीच्या दिवशी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम किंवा नारायण कवच याचे पठण करावे. असे केल्याने सर्व दुःखे आणि संकटे दूर होतात आणि जीवनात सुख येते असे मानले जाते. दानाचे महत्त्व. जया एकादशीच्या दिवशी तुम्ही धान्य, कपडे, फळे, गूळ आणि तीळ इत्यादींचे दान करू शकता. या दिवशी तुम्ही बेसनाचे लाडू, केशर खीर किंवा पिवळी फळे सारखी पिवळी मिठाई विष्णूला दान करू शकता. असे केल्याने घरात सुख शांती मिळते असे मानले जाते. गायीची सेवा. जया एकादशीच्या दिवशी गायींची सेवा करता येते. असे केल्याने श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी गायींना खाऊ घाला आणि त्यांची सेवा करा. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते.
जया एकादशी ही शनिवारी 8 फेब्रुवारीला साजरा केली जाणार आहे. माघ शुक्ल एकादशी सुरुवात होते 7 फेब्रुवारी 2025 रात्री 9 वाजून 26 मिनिटापासून. माघ शुक्ल एकादशी संपेल 8 फेब्रुवारी 2025 रात्री 8:15 वाजता. विष्णू पूजा मुहूर्त सकाळी 8 वाजून 28 मिनिट ते सकाळी 9 वाजून 50 मिनिटापर्यंत असेल. व्रतपारायण पारायणाचे वेळ 9 फेब्रुवारी 2025 सकाळी 7 वाजून 4 मिनिट ते 9 वाजून 17 मिनिटापर्यंत राहील. जया एकादशीचे महत्व. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाला साजरी होणारी जया एकादशी अत्यंत शुभ मानली जाते. हिंदू धर्मग्रंथांनुसार योग्य विधी करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन हे व्रत केल्याने व्यक्तीला भूत आणि राक्षसी अस्तित्वासारख्या खालच्या लोकांपासून मुक्ती मिळते. प्राचीन ग्रंथानुसार जे लोक भक्तिभावनेने जया एकादशी पाळतात ते 1000 वर्षे स्वर्गात राहतात असे मानले जाते. जया एकादशीचे व्रत. सनातन धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्व आहे. एका वर्षात एकूण 24 एकादशी येतात. यापैकी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. याला अजा आणि भीष्म एकादशी असेही म्हणतात. या एकादशीचे महत्व भगवान शिव यांनी महर्षी नारदांना सांगितले होते. तर जाणून घेऊया. जया एकादशीचे शुभ मुहूर्त सकाळी 8:30 ते 9:45 पर्यंत असेल. जया एकादशीची पूजाविधी. 8 फेब्रुवारी शनिवार रोजी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि एकादशी व्रत पूजेचे संकल्प करा. जसा व्रत करायचा आहे त्यानुसार संकल्प करा. शुभ मुहूर्तापूर्वी पूजेची तयारी करा. घराचा कोणताही भाग स्वच्छ करा आणि गंगाजल शिंपडून तो पवित्र करा. शुभ मुहूर्तावर लाकडी पाट ठेवून त्यावर भगवान विष्णूचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. भगवंतांच्या चित्राला हार घाला. शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि कुंकूने तिलक लावा. त्यानंतर अबीर, गुलाब, फुले, तांदूळ इत्यादी एक एक करून अर्पण करा. या दिवशी भगवान विष्णूंना तीळ विशेषतः अर्पण करावे. पूजेदरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्रांचा जाप सतत करत राहा. आपल्या इच्छेनुसार भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवा. त्यात तुळशीचे पान अवश्य ठेवावे. पूजेनंतर आरती करा. प्रसाद भाविकांना वाटा. रात्री झोपू नका. भगवंतांचे भजन किंवा मंत्रांचा जप करत राहा. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणांना जेवण घाला आणि व्रताचे पारणे करा. पारणेनंतर स्वतः जेवा. अशा प्रकारे जया एकादशीचे व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते.